वंदे मातरम मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील सर्व साथीदारांसाठी की 1 आणि 2 तारखेला जे आपलं जनता सरकार मोर्चाचं व्यवस्था परिवर्तनचं जे ट्रेनिंग आहे हे वर्ध्याला होणार आहे आणि मुख्य मार्गदर्शक डॉक्टर देवेंद्र बल्लाराजी आहेत. त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर सर्व महाराष्ट्रातील आपल्या साथीदारांना मी विनंती करतो की 1 आणि 2 तारखेला आपण जास्तीत जास्त साथीदारांनी आणि सर्व संख्येनी आपले नातेवाईक, मित्र, गावकरी कुणी जे कुणी असतील तर ह्या लोकांना आपण ट्रेनिंगमध्ये घेऊन यावं आणि आपण त्या लोकांपर्यंत आपले जे विचार आहेत जनता सरकार मोर्चाचे हे पोहोचणं खूप गरजेचं आहे. तर त्याकरता 1 आणि 2 तारखेला आपण जनता सरकार मोर्चाचं डॉक्टर देवेंद्र बल्लाराजीच्या मार्गदर्शनानुसार तिथे ट्रेनिंग ठेवलेलं आहे आणि त्या ट्रेनिंगसाठी आपण आपली हजेरी लावावी हे सर्व महाराष्ट्रातील जनतेला माझं आव्हान आहे आणि त्यांना सांगणं आहे. आणि जास्तीत जास्त की जे पण कुणी आज मोर्चामध्ये आपले साथीदार आहेत या साथीदारांना एक कळकळीची विनंती आहे की ज्या ज्या लोकांची आवेदन लागली बरोबर, आणि आवेदन नंतर ज्या ज्या लोकांना आजपर्यंत याचा लाभ घेतलेला आहे आणि ज्यांनाही यातनं कर्जाचा जो मुद्दा आहे त्यामध्ये रिलीफ मिळाली, तर ह्या सर्व साथीदारांनी एक याच्यात स्कॅन कोड दिलेला आहे. तर या स्कॅन कोड वरती स्कॅन करून आपला सहयोग द्यावा, कारण ही जी ट्रेनिंग होणार आहे तर एक दुसऱ्याच्या सहयोगाने होणार आहे. तरी आपण काही जे आपले साथीदार आहेत यांचं की काही कारणास्तव येऊ शकत नाहीत, जरी आपण येणार नसाल तरी या स्कॅनरवरती आपला सहयोग देऊन आपण या सहयोगाचा हिस्सा बनावे अशी माझी आग्रहाची सगळ्यांना विनंती आहे. आणि जर आज तुम्ही मदतीला कुठंतरी माघार घेतली तर उद्या आपल्यासोबतही तेच होणार आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत मदतीसाठी प्रत्येकाने समोर यावं आणि सहयोग, आपापला सहयोग ह्यामध्ये जे काय आपल्याकडनं होईल फुलफुलाची पाकळी, तर हे प्रत्येकाने आपल्या स्वइच्छेनुसार या स्कॅनर कोडवरती स्कॅन करून आपला सहयोग द्यावा आणि लवकरात लवकर द्यावा ही मी प्रत्येकाला विनंती करतो आणि जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला हजेरी लावावी. तर आपलं ट्रेनिंगचं ठिकाण आहे वर्धा आणि वर्ध्यामध्ये तर या ट्रेनिंगमध्ये येण्यासाठी तुम्हाला मी काही नंबर देतोय. तर ह्या नंबरशी आपण कॉन्टॅक्ट करून आपण आपला जे येण्यासाठी नाव नोंदणी आहे ही करावी. तुम्हाला त्या ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये जोडण्यात येईल. तर माझा नंबर सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, 9657316200. आणि बाकी अजून आपले इतर साथीदार आहेत, त्याचा तुम्हाला नंबर मी खाली याच्यामध्ये कमेंटमध्ये देतोय. आपले रवींद्र भाऊ सपकाळे जळगाववरून आहेत, त्यांचाही नंबर खाली दिलेला आहे. त्यानंतर रामदास भाऊ आहेत आपले पुण्यावरून, त्यांचाही नंबर खाली दिलेला आहे. आपले सुधीर भाऊ कोटुरवार आहेत नागपूरवरून, त्यांचाही नंबर ह्यामध्ये खाली दिलेला आहे. तर आपण ट्रेनिंगमध्ये येणार असाल, जनता सरकार मोर्चासोबत जुळणार असाल तर ह्या खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपला नाव नोंदणी तिथे करू शकता. आणि अजून एक वेळ मी सगळ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त साथीदारांनी की यामध्ये आपला जे स्कॅनर दिलेलं आहे या स्कॅनरवरती स्कॅन करून आपला सहयोग द्यावा, हे प्रत्येकाला आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत.